हॅलो, अमेरिकेमध्ये मुलांना चांगलं घडवण्यासाठी खूप फ्री ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात. त्यातलीच ही एक ॲक्टिव्हिटी. home depot हे खूप मोठं हार्डवेअरचं दुकान आहे. त्याच्या सगळ्या लोकेशन्सला महिन्याच्या पहिल्या शनिवारी मुलांसाठी फ्री ॲक्टिव्हिटी घेतली जाते. त्यातलीच ही एक ॲक्टिव्हिटी. पुढच्या तीन ॲक्टिव्हिटी काय होणार आहेत हे त्यांच्या वेबसाईटवर आपल्याला कळतं. जसं की या महिन्यामध्ये होम डेपोचा ट्रक बनवायची ॲक्टिव्हिटी आहे. सकाळी नऊ ते बारामध्ये ही ॲक्टिव्हिटी स्टोअरमध्येच घेतली जाते. तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक किट मिळतं ज्यामध्ये सगळं साहित्य असतं त्या ॲक्टिव्हिटीचं. त्याचबरोबर तुम्हाला लागणारे ब्रश, कलर्स, मुलांचे कपडे खराब होऊ नये म्हणून यासाठीचे छोटे ॲप्रन, ज्यूस पाउच, लॉलीपॉप्स, यातलं आपल्याला हवं आहे ते सामान आपण घ्यायचं आणि आपल्याला बसायला पहिल्यांदा जागा शोधायची. या ॲक्टिव्हिटीसाठी खूप मुलं इथे येतात. या दिवशी स्टोअरमध्ये एक पूर्ण सेक्शन मुलांसाठी खास फ्री ठेवला जातो. स्टोअरमधलेच वुडन प्लाय आणि होम डेपोच्या बादल्या यांचाच टेबल आणि खुर्ची म्हणून वापर केला जातो. पाच वर्षापुढील मुलांना टूल्स वापरून कंप्लीट प्रोजेक्ट करता यावा, जो करताना नवीन गोष्टी अनुभवातून शिकता याव्यात, ज्यामुळे त्यांच्या स्किल बिल्डिंग आणि क्रिएटिव्हिटीला प्रोत्साहन देता यावं, अशा उद्देशानं एकोणीसशे सत्त्याण्णवला या ॲक्टिव्हिटीची सुरुवात झाली. ॲक्टिव्हिटीच्या किटमध्ये सगळ्या गोष्टींचा समावेश असतोच, त्याचबरोबर जे टूल्स तुम्हाला लागणार आहेत तेही टूल्स तिथे तुम्हाला अवेलेबल केलेले असतात. फिनिश प्रोडक्टला तुम्ही पेंट करू शकता किंवा त्यांनी दिलेले स्टिकर्सही लावू शकता आणि हे फिनिश प्रोडक्ट तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. अशी ही छान ॲक्टिव्हिटी मुलांबरोबर पालकही एन्जॉय करतात.